पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं महावितरण उपविभाग कागल येथील प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आलं. नियंत्रण अधिकारी तथा उपकार्यकारी अभियंता रवींद्र सदानंद गुणवत्ता यांच्या हस्ते ध्वजा ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शाखा कार्यालय कागल शहर, कागल ग्रामीण, गोकुळ शिरवा M I D C, Gokul Shirgaon ग्रामीण, आर के नगर, सिद्धनेर्ली, म्हाकवे, कसबा सांगाव या शाखांचे सर्व कर्मचारी, स्टाफ, यंत्रचालक, लाईनमन उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर सर्व कर्मचारी, अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. प्रधानमंत्री सोलर योजना आणि सुरक्षेविषयी माहिती यावर चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये रवींद्र सदानंद यांनी हर घर सोलार याविषयी मार्गदर्शन करत ही योजना घराघरात पोहोचवा असं निवेदन उपस्थित अधिकारी, कर्मचारी यांना केलं. तर लाईनवर काम करत असताना घ्यावयाची काळजी आणि सुरक्षेची साधनं यांचा वापर यावरही मार्गदर्शन केलं. यावेळी उपस्थित अधिकारी, कर्मचारी यांना जिलेबी वाटप करण्यात आलं. ध्वजारोहण कार्यक्रमात शाखा कार्यालय कागल शहराच्या सहाय्यक अभियंता वीणा मठकर, शाखा कार्यालय कागलचे ग्रामीणचे कनिष्ठ अभियंता जरोन गोदाद, सिद्धनेर्लीचे सहाय्यक अभियंता अभिलाष बाराबत्रे, शौकत मुलानी, सोमस्वामी यांच्यासह उपविभागातील कर्मचारी, स्टाफ उपस्थित होते. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवे.